नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर आहे 2100 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, अवकालेली 325 क्विंटल, जास्तीत दर 1210 रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, अवकालेली 56 क्विंटल, जास्तीचा दर 1800 रुपये क्विंटल. बघा नागपूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर आहे 1800 रुपये क्विंटल, अवकालेली 3000 क्विंटल. साक्री धुळे या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1340 रुपये क्विंटल. हिंगणा या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर 2500 रुपये क्विंटल. सांगली या ठिकाणी जात आहे लाल लोकलचा कांदा, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल.